नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी एक कविता केलेली आहे, तर शेवटपर्यंत ऐका, कमेंट करायला विसरू नका. कवितेचं नाव आहे निसर्गाचा नियम. निसर्गाचा तो नियम ठेवा जरा संयम, निसर्गाचा तो नियम ठेवा जरा संयम. वृक्ष नका तोडू तुम्ही, वृक्ष लावा रे कायम. वृक्ष नका तोडू तुम्ही, वृक्ष लावा रे कायम. वृक्षापासून ऑक्सिजन होईल वाईट परिणाम, वृक्षापासून ऑक्सिजन होईल वाईट परिणाम. लक्षात ठेवावे कायम, निसर्ग राहतो नेमान. लक्षात ठेवावे कायम, निसर्ग राहतो नेमान. सांभाळतो अतिप्रेमान, आपण करू संगोपन. सांभाळतो अतिप्रेमान, आपण करू संगोपन. नवीन वृक्ष लावून फुकट मिळवू ऑक्सिजन. नवीन वृक्ष लावून फुकट मिळवू ऑक्सिजन. ऐका तुम्ही लक्ष देऊन, अति झाले हो शहाणपण. ऐका तुम्ही लक्ष देऊन, अति झाले हो शहाणपण. मनावर घेतलं निसर्गानं, क्षणात करील धूळदाण. मनावर घेतलं निसर्गानं, क्षणात करील धूळधान. आता तरी व्हा शहाणं, झाडं लावा प्रत्येकानं, निसर्गाचा तोल सांभाळून. आता तरी व्हा शहाणं, झाडं लावा प्रत्येकानं, निसर्गाचा तोल सांभाळून, निसर्गाचा तोल सांभाळून. आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. नक्की ऐका. धन्यवाद.